Ajit Pawar गटाच्या विधानसभा मतदारसंघांवर शिंदे गटाची नजर. दिंडोरी आणि जुन्नरसह आठ मतदारसंघांमध्ये शिवसेनेकडून निरीक्षकांची नेमणूक. नाशिकच्या दिंडोरी विधानसभेवर राष्ट्रवादीचा दावा. सुनील तटकरेंकडून जागा वाटपापूर्वीच नरहरी झिरवाळ यांच्या नावाची घोषणा. तीन वर्षांपूर्वी समित कदम यांच्या माध्यमातून आदित्य ठाकरे आणि पार्थ पवारांवर खोट्या आरोपांसाठी दबाव. अनिल देशमुख यांचा दावा. फडणवीसांनी समित कदम यांना पाठवल्याचा आरोप. महाराष्ट्रात मणिपूरसारखी दंगल घडण्याची शरद पवारांना भीती, तर शरद पवारांकडून राज्यात असंतोष पसरवण्याचं काम, भाजपचा पवारांवर हल्लाबोल. महानगरपालिकेच्या निवडणुका न झाल्यामुळे शहरांमध्ये नगरसेवकच नाही, जबाबदार धरायचं कुणाला? राज ठाकरेंचा सरकारला सवाल. विरारमध्ये रिसॉर्टवरच्या जमावाच्या मारहाणीत शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्याचा मृत्यू. अनधिकृत तात-, बांधकाम तात्काळ जमीनदोस्त, मारहाण करणाऱ्या बारा जणांवर गुन्हे दाखल. जीएसटी कमिशनर चंद्रकांत वाळवींच्या सहाशे चाळीस एकर जमीन खरेदीचं प्रकरण मुख्य सचिवांकडे वर्ग. पुढची सुनावणी मुंबईमध्ये होणार. जळगावमधल्या हतनूर धरणातून पाण्याचा विसर्ग सुरूच, सोळा दरवाजे उघडले. तापी नदी पात्रामध्ये नव्वद हजार सातशे साठ क्युसेक्सनं पाण्याचा विसर्ग. पुण्यातला बाबा भिडे पूल पुन्हा पाण्याखाली. खडकवासला धरणातून अठरा हजार चारशे एक्क्याण्णव क्युसेक्सचा विसर्ग सुरू. रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद. बंदी असलेल्या ब्लू वेल गेमच्या नादात पुण्यामधल्या पंधरा वर्षांच्या मुलाची आत्महत्या. इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून उडी मारून संपवलं जीवन.